काळ्या पैशावर अंकुश ठेवण्यासाठी तसंच परदेशी बँकांमध्ये ठेवलेला भारतीयांचा काळा पैसा परत आणण्याकरता केंद्र सरकारनं गेल्या अडीच वर्षांमध्ये व्यापक उपाययोजना केल्या. लोकांनी स्वतःहून अघोषित करप्राप्त संपत्ती घोषित करण्यासाठी चार महिन्यांची मुदत दिली. या दरम्यान पासष्ट हजार कोटी रुपये मुख्य प्रवाहात आले. मात्र तरीही सव्वाशे कोटी रुपये कोटी लोकसंख्येच्या तुलनेत काळा पैसा उघड करणाऱ्यांचं हे प्रमाण नगण्य मानावं लागेल. त्यामुळेच आता काळा पैसा दडवून ठेवणाऱ्यांविरोधात कठोर कारवाईचा इशारा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकताच दिला आहे. काळा पैसा उघड करण्यासंदर्भात सरकारतर्फे सुरू असलेल्या प्रयत्नांच्या अनुषंगानं अधिक चर्चा करण्यासाठी अर्थतज्ज्ञ उदय तारदाळकर आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
काळा पैसा बाहेर काढणं हे या सरकारचं मुख्य उद्दिष्ट आहेच आणि ते निवडणुकीच्या वेळापासून आपल्याला माहिती आहे. गेल्या अडीच वर्षामध्ये सरकारने कोणकोणती पावलं उचलली ज्यायोगे हा काळा पैसा बाहेर येईल?
आपण एकंदरीतच काही ज्या महत्त्वाच्या टप्पे आपण जर बघितले आणि ज्या योजना त्यांनी अंमलबजावणीसाठी आणल्या, पहिली गोष्ट म्हणजे सोन्याच्या खरेदीसाठी पॅन कार्ड हे अनिवार्य केलं पन्नास हजारच्या पुढच्या व्यवहारासाठी.
हम्म
त्याशिवाय मागच्याच वर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये दहा लाखाच्या वरती जर गाडी विकत घेतली तर एक टक्का टी डी एस होतो.
हम्म
दोन वर्षापूर्वी त्याचप्रमाणे तीस लाखाच्या वरती जर प्रॉपर्टीचं खरेदी केली तर एक टक्का टी डी एस होतो. असे बरेच त्यांनी या अंमलबजावणीसाठी स्टेप्स घेतल्या.
हम्म
पण एकंदरीत आपण जर बघितलं तर सुमारे एक्केचाळीस करोड पॅन कार्ड्स ही इश्यू झालेली आहेत असा एक प्राथमिक अंदाज पूर्वीचा आहे, तीन महिन्यापूर्वीचा.
हम्म
आणि मागच्या वर्षीपर्यंत जर बघितलं तर चार कोटी लोकच फक्त रिटर्न फाईल करतात, म्हणजे टॅक्स भरतात असं मी म्हणत नाहीये, म्हणजे ही बरीच मोठी तफावत आहे.
बर हम्म हम्म हम्म
आणि थोडी आपण जर इतिहास बघितला या मागचा की असं म्हणतात की टॅक्स हा रेट जर जास्ती असेल तर भरणाऱ्यांची संख्या नेहमीच कमी असते.
हम्म हां हां
आणि तुम्हाला धक्का बसेल काही मी आकडेवारी सांगितली तर तर सुमारे सत्तर एकाहत्तर साली आपला बेसिक टॅक्स रेट हा ऐंशी टक्के होता आणि त्यात सरचार्ज लागायचा.
हम्म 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 हम्म
त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर साली तर सरचार्ज धरून सत्त्याण्णव पूर्णांक पन्नास टक्के एवढा टॅक्स असायचा.
भरायला लागत होता. हां,
तर कोण कसा ह्या परिस्थितीमध्ये, म्हणजे टॅक्स लपवायची जी एक चढाओढ होती आणि तीच मला वाटतं ती पुढे राहिली.
मानसिकता.
अर्थात त्यानंतर थोडंफार त्याचं रॅशनलायझेशन झालं असं म्हणता येईल. पंच्याऐंशी शहाऐंशी साली तो पन्नास टक्क्यावरती आला कमी कमी होऊन.
हम्म
आणि डॉक्टर मनमोहन सिंग याच्या जेव्हा त्यांनी धुरा घेतली प प्रथमच अर्थमंत्री म्हणून, तेव्हापासून म्हणजे ब्याण्णव सालापासून एक्क्याण्णव ती दहा वीस तीस टक्के असे स्लॅब झाले. आणि आता आपण बघतोय की म्हणजे इंडिव्हिज्युअलला जास्तीत जास्त तीस पूर्णांक नऊ टक्के हा टॅक्स आहे.
याच दृष्टीने मला असं विचारायचं आहे की हा जो महत्त्वाचा मुद्दा आहे की साधारण वैयक्तिक व्यक्तीला किती टॅक्स भरायला लागतो आणि हा कर कशा पद्धतीने घेतला जावा. आता आपण दहा वीस तीस या जर टप्प्यामध्ये घेत असू तर जागतिक अर्थकारण म्हणा किंवा जागतिक एकूण त्याची सरासरी म्हणा आणि त्याचबरोबर भारताला करायचे असलेल्या आर्थिक प्रगती म्हणा, या दृष्टीने हा किती असावा कर?
पहिली गोष्ट मला वाटतं आपण तीस पूर्णांक नऊ टक्के हा काही खूप जास्ती नाही किंवा कमी पण नाही.
हं, हं.
मला ह्याच्यामध्ये एक या अनुषंगाने चर्चा करावी लागेल की कॉर्पोरेट टॅक्सची.
हं, हं.
तर कॉर्पोरेट टॅक्स बघितला तर अमेरिका तिसऱ्या नंबरवर आहे आज जगात, तो एकोणचाळीस टक्क्यांनी कॉर्पोरेट टॅक्स लावते आणि युरोपियन कंट्रीचा ॲव्हरेज साधारण एकोणीस टक्के आहे आणि आपण आता चौतीस टक्क्यावर आहोत.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि पहिलं बजेट झालं या नवीन सरकारचं तेव्हा त्यांनी पण काही या बाबतीत पावलं उचलली आहेत आणि तो तो टॅक्स त्यांना सुमारे सव्वीस ते अठ्ठावीस टक्के या ब्रॅकेटमध्ये आणायचा आहे. त्यामुळे कॉर्पोरेटचं रॅशनलायझेशन हे तितकंच महत्त्वाचं आहे जेवढं इंडिव्हिज्युअलचं आहे.
हं, हं, हं.
आणि मला वाटतं आपले टॅक्स रेट काही असे आता खूप मोठे नाही आहेत, म्हणजे त्या धडीला धरूनच आहेत.
हं, हं.
पण ह्याच्या बाबतीत तुम्ही अजून एक जर कंपॅरिझन केली तर आपला आपलं जे ढोबळ वार्षिक उत्पन्न आहे आणि त्याचं जर तुम्ही एक पर्सेंटेज बघितलं तर आता आपण बघितलं तर जवळजवळ पासष्ट हजार कोटीचा मी बातमीत उल्लेख केला की इन्कम घोषित झालं आणि अंदाजे म्हणजे आपल्या ढोबळ उत्पन्नाच्या काही जण वीस टक्के म्हणतात, काही बाहेरचे जे अर्थतज्ञ आहेत ते तेवीस ते सव्वीस टक्के म्हणतात.
हं, हं. हो, हो. एवढं अघोषित संपत्ती. हां.
म्हणजे अगदी ढोबळमानाने एक चार लाख करोडचं दडवलेलं उत्पन्न आहे आणि ते आता पासष्ट हजार करोड आपल्याला दिसते.
हं, हं, हं.
अजून एक दोन गोष्टींचा मी इथे उल्लेख करेन की एकोणीसशे सत्त्याण्णव साली त्या सरकारने अशीच योजना आणली होती तेव्हा चार लाख लोकांनी याच्यामध्ये घोषित केलं होतं इन्कम आणि तेहतीस हजार करोडचं तेव्हा इन्कम झालं होतं.
आणली. हां, हां. दाखवलं, घोषित. हां.
आणि मागच्या वर्षी एक प्रयत्न झाला जो अनिवासी भारतीयांसाठी, तो मात्र निराशाजनक ठरला, कारण तेव्हा फक्त चार हजार दोनशे चौदा कोटीच उत्पन्न जाहीर झालं.
हं, हं. हं, हं.
त्यामुळे एक रॅशनलायझेशन ऑफ टॅक्स स्ट्रक्चर म्हणतात, मला वाटतं तिथे आपण we are at right place असं म्हणायला हरकत नाही.
आपण योग्य, बरोबर. अघोषित संपत्ती जाहीर करण्यासाठी मुदत दिली होती, अर्थात म्हणजे सवलतही दिलेली होती. तर आता ही मुदत संपली, याच्या पुढे सरकार कठोर होईल असं वाटतं का? ते होणार असेल तर कुठल्या पद्धतीने?
कसं आहे की प्रत्येक टॅक्सचं एक ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कॉस्ट असते, म्हणजे कुठेही जाऊन तुम्ही धाड घालून काही त्यात निष्पन्न झालं नाही तर ते सगळं व्यर्थ असतात प्रयत्न. ह्या सरकारने काही बाबतीत आपण बघितलं असेल तर शेवटच्या एक आठ दिवसात असं त्यांनी बरेच निर निर्देश दिले होते सगळ्यांना की तुम्ही जाहीर करा नाहीतर बघा, असं म्हणजे एक अप्रत्यक्षपणे.
हं. हां, हां, हां. थोडीशी हां, हां.
आणि दोन तीन उदाहरणं तुम्हाला देईन या बाबतीत की कल्पकताही लागते की म्हणजे हे टॅक्स कलेक्शन करण्यासाठी.
बर. हां, हां.
तर काही वर्षापूर्वीचं एक मी तुम्हाला उदाहरण देतो, महाराष्ट्रातलं घडलेलं उदाहरण आहे की एक मोठा भेळपुरीवाला एक उद्योजक होता आणि इन्कम टॅक्स त्याच्यावरती पाळत ठेवून होता आणि तो काही एवढं त्याचं घोषित इन्कम खूपच कमी होतं.
बर. हं. दाखवत. हां.
तर इन्कम टॅक्सच्या अधिकाऱ्यांनी तिकडे जवळजवळ तीन ते चार दिवस, त्यात एक शनिवार रविवार पण होता जो सुट्टीचा दिवस असतो, आणि ते कागदाचे जे बोळे असतात भेळ खाल्ल्यानंतरचे टाकतो ते सगळे गोळा केले आणि त्यांनी असं दाखवलं की आपण स्वच्छता करतोय आणि त्या आधारे त्यांनी त्याला ट्रॅप केलं आणि बरंच मग ते सगळं अघोषित इन्कम आलं.
हां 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 हं, हं. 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 बरं. हां हां. त्यातनं निघा. हां.
तर अशी कल्पकता हे नवीन सरकार दाखवेल मला वाटतंय. आणि थोडंफार आपण म्हणतोय की पासष्ट हजार करोड आले, तसंच ती एक जी लिकेज होतं गळती ती छत्तीस हजार करोडची एका वर्षात कमी झाली.
हं. हं.
म्हणजे ते गॅस सिलेंडरची सबसिडी असू दे किंवा एक सुमारे दोन पूर्णांक चार करोड डुप्लिकेट पॅन कार्ड होती, रेशन कार्ड होती.
हां हां. हं, हं. हं, हं.
तर ह्या सगळ्या स्टेप्स म्हणजे एकंदरीत काळाधन बाहेर येण्यासाठीच आहे.
त्या दृष्टी
पण आपण एक सामान्य माणसाचा विचार केला तर खूप मोठी अपेक्षा होती या सरकारकडून की ते बाहेर आणतील म्हणून, आणि तसं काही झालेलं नाही अजून.
हां हां. हं. हं, हं, हं.
आणि जर चार लाख आपण म्हणालो आणि त्या समोर पासष्ट हजार आहे, हे खूपच कमी आहे.
हं. हं.
आणि मला वाटतं त्याच दृष्टीने जी अपेक्षा सरकार आपल्याला जरी पासष्ट हजार मोठी वाटत असली किंमत, ते सरकारच्या अपेक्षेप्रमाणे मला वाटतं हे कमी असावं आणि त्यातून काहीतरी एक सर्जिकल स्ट्राईक व्हायची शक्यता आहे आणि तो कसा झाला आहे मला पण वाटतं कोणाला कळणार नाही.
हं, हं. हां हां.
आणि हे सगळे गोष्टी असतात त्या काही कोणी असे उघडपणे सांगत नाही.
बरोबर. एक झालं हे देशांतर्गत काळा पैसा उघड करण्यासंदर्भातलं. काही पैसा काळा नक्कीच भारताबाहेर पण आहे आणि पार्टिसिपेटरी नोट्स म्हणा किंवा काही ओव्हरसीज डेरिव्हेटिव्ह इन्स्ट्रुमेंट्स म्हणा, अशा काही माध्यमातून तो पुनर्गुंतवणुकीसाठी येणं अशी एक काहीतरी एक ज्याला आपण सर्कल किंवा वर्तुळ पूर्ण होण्याची मार्ग आहेत असं म्हटलं जातं, याबद्दल काय सांगते?
पहिल्या मी याच्यामध्ये त्याला तुम्ही जे म्हणाल की सर्कल, त्याला राऊंड ट्रिप म्हणतात कॅपिटल मार्केटच्या भाषेत, की पैसा बाहेर जातो आणि परत येतो.
बरं. हां हां. हां हां.
पण त्यापूर्वी मी एका गोष्टीचा उल्लेख करेन की काही महिन्यापूर्वी म्हणजे एप्रिलच्या सुमारास पनामा प्रकरण गाजलं होतं.
हो हो.
आता पनामामध्ये सुद्धा त्यांनी असं सांगितलं की त्यांनी सुमारे एक पूर्णांक दहा लाख ऐवजांचा अभ्यास केला आणि हे चाळीस वर्षातलं त्यांनी पूर्ण उघडकीला आणले, ते फोनेस्का म्हणून जी लॉ फर्म आहे, आणि त्यात त्यांचं म्हणणं आहे की पाचशे भारतीय आहेत की जे त्यांच्या हिट लिस्टमध्ये आहेत, तर ते आता पुढे येईल.
हां हां. हं. हां हां. हो. हं, हं. लिस्टमध्ये. हां हां.
आता आता पनामामध्ये काय एक अशी चर्चा झाली होती की विदेशी गुंतवणूक जी भारतीयांनी केली ती त्यांनी ह्या फर्मच्या माध्यमातून केली आणि तिथे काही डायरेक्टर्स वगैरे ह्या फर्मचे रिप्रेझेंटेटिव्ह होते, त्यामुळे इकडच्या माणसाचं नाव कधीच आलं नाही.
हं. हं, हं. हां. हं, हं. हं, हं.
आता दुसरी गोष्ट आपण जी डायरेक्ट इन्व्हेस्टमेंटबद्दल बोललो की पार्टिसिपेटरी नोट्स, सुमारे दोन हजार नऊ साली सेबीनी आपले जे नियंत्रक आहेत कॅपिटल मार्केट यांनी पार्टिसिपेटरी नोट्सवरती खूपच मोठ्या प्रमाणात ॲक्शन घेतली होती.
बोल. हां. हं.
आणि जो कळीचा मुद्दा असतो K Y C, know your client, तर तो आपण पहिला समजून घेतला पाहिजे की पार्टिसिपेटरी नोट्समध्ये जेव्हा पैसे येतात कुठल्याही एफ I आयच्या माध्यमातून, तेव्हा त्या जे पार्टिसिपेटरी नोटमध्ये त्याला सब एजंट म्हणतात, तर त्याची आयडेंटिटी आपल्याला माहीत नसते.
हं. हं. हं, हं. हं, हं.
म्हणजे इथून पैसा कुठून येतोय हे आपल्याला माहीत नसतं. फक्त एक फ्रंटमध्ये एक एफ I असते आणि ती इन्व्हेस्ट करते.
हं. हं.
थोडं रिस्कच्या बाबतीत जर आपण विचार केला तर एक समजून चला की सिंगापूर गव्हर्नमेंट आहे, ते आपल्याकडे टेमासेक नावाची संस्था आहे, ती इन्व्हेस्ट करते, त्यांचा काय आपण केवायसी मागू शकत नाही, म्हणजे ते सरकारच आहे.
हां हां बरोबर.
पण हे जे छोटे छोटे सब एजंट जे येतात तर त्यांचा तर केवायसी मागणं अनिवार्य आहे, पण ते खूपच म्हणजे ज्याला आपण म्हणतो की टीडीएस प्रोसेस आहे, म्हणून त्यांनी एक रिस्क बेस केवायसी ही योजना आणली तीन वर्षापूर्वी आणि पार्टिसिपेट नोटमध्ये बऱ्याच प्रमाणात हे चालू आहे.
हां काम आहे. हां
पण आता ही राऊंड ट्रिप आपण जी म्हणतो, तुम्ही उल्लेख केला, तर इथे काय असतं की जो पैसा देशाच्या बाहेर गेलाय तो परत कसा आणायचा आणि तो सुद्धा वैध मार्गाने.
हां हां हां
तर ह्याच्यामध्ये एक असा एक एक खूप चांगली गोष्ट घडली आहे की आपले बाजार नियंत्रक सेबी आणि इन्कम टॅक्स यांनी एक समन्वय चांगला साधला आणि गेल्या काही वर्षात त्यांनी चौऱ्याऐंशी कंपनींवरती या बाबतीत कारवाई केली.
हां हां
आणि एक काय म्हणतात त्याला, एक मॉडेल कसं असतं तर साधारण सात आठ रुपये पाच सहा रुपयाचा शेअर असतो, त्याच्यामध्ये ही सब अकाउंट जे आहे कुठे मॉरिशसला कुठेही असेल ती गुंतवणूक करतं आणि ह्याचे जे कंट्रोल असतो त्या शेअर्सच्या कंपनीचा, म्हणजे मी नोंदणीकृत कंपनीबद्दल बोलतो, लिस्टेड कंपनी, तर प्रमोटरकडे नव्वद पंच्याण्णव टक्के ऐंशी टक्के असे शेअर्स असतात, बऱ्यापैकी असतात.
कंपनी हां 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 हां
आणि हा होतं काय की म्हणजे काय आपण एक शब्द वापरला की गलिबल इन्व्हेस्टर, तो त्याला काही समजत नाही, त्यांनी तो असा बातमी वाचतो की ह्या एफ I एने एवढे शेअर खरेदी केले आणि हा भाव साधारण ऐंशी नव्वद शंभरपर्यंत नेला जातो.
वाढ हां हां
आणि अर्थात एक वर्षापेक्षा जास्ती आपण जर समभाग ठेवले तर आपल्याला त्याच्यावरती लॉंग टर्म टॅक्स म्हणजे लागत नाही, कॅपिटल गेन, म्हणजे तो नव्वदच्या पुढे हे शेअर विकले जातात.
हं, हं.
म्हणजे होतं काय की हा सगळा पैसा वैध मार्गाने इकडच्या कंपनीच्या नावाने प्रॉफिट बुक होतो, शिवाय इन्व्हेस्टर पैसे जातो.
ही झाली म्हणजे कायद्यात निघालेली पळवाट. अगदी थोडक्यात आणि एक थोडक्यात उत्तर द्या. शेवटचा एक प्रश्न आहे की ह्या करचुकवेगिरीच्या पळवाटा बंद होण्याची काही शक्यता आता होऊ शकतात का?
एक तर जरब नक्कीच बसते की ज्या तऱ्हेने आपण बघतोय की ज्या पळवाटा बंद करण्याचं आपण एक धोरण आखलंय, शिवाय आता जीएसटी येऊ घातलाय तर त्यामध्ये बरेच पारदर्शकता येईल.
हां हां या माध्यमातून. हां हं, हं.
आणि ठीक आहे, काही काही ठिकाणी टॅक्स जास्ती जाईल, कमी जाईल, त्यात तीन आणि चार स्लॅब्स ठेवायचं सध्या चर्चा चालू आहे, अर्थात ही लोकशाही आहे त्यामुळे तसा निर्णय त्यांना भाग पडत असेल, पण ती ट्रान्सपरन्सी येईल आणि मग जीएसटी आणि हे जे एक आपण म्हणून कॉम्बिनेशन होईल त्यामध्ये बरीच अपेक्षा आहे की काळ्या पैशावरती हा अंकुश ठेवला जावा.
हं, हं. हं, हं. अंकुश येऊ शकेल. मला वाटते काही दिवसावर दिवाळी येऊन ठेपली आणि दिवाळीचा सण हा तमसोमा ज्योतिर्गमय म्हणजे अंधारातून उजाळ्याकडे नेणारा असतो, तसं काळ्या पैशातून पांढऱ्याकडे जाणारा हा पुढचा कालखंड देशासाठी येवो अशी आपण इच्छा करूया. आपण इथे आलात आणि माहिती दिली त्याबद्दल मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.